पावसाळी मासेमारी बंदी संपुष्टात आल्यानंतर एक ऑगस्टपासून सुरू झालेल्या नव्या मासेमारी हंगामाला अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्यांचा जबरदस्त फटका बसलाय. हंगामाच्या सुरुवातीलाच पारंपरिक मच्छीमारांना अनपेक्षित नैसर्गिक संकटांचा सामना करावा लागला. ऑगस्ट आणि सप्टेंबर हे मासेमारीसाठी पोषक महिने मानले जातात. मात्र खराब हवामानामुळे या दोन महिन्यात मच्छीमारांना पूर्ण क्षमतेने मासेमारी करता आली नाही. परिणामी मच्छीमारांचे आर्थिक गणित कोलमडले असून शासनाने सानुग्रह अनुदान जाहीर करावे, अशी मागणी कोळी युवा शक्ती संघटनेचे अध्यक्ष मिल्टन सौदिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्याकडे केली आहे. एक जून ते एकतीस जुलै अशी एकसष्ट दिवसांची पावसाळी मासेमारी बंदी संपल्यानंतर मच्छीमारांनी नव्या हंगामाची सुरुवात केली आहे. सुरुवातीला वातावरण अनुकूल दिसत होते, मात्र नारळी पौर्णिमेनंतर अचानक वादळी हवामान आणि अतिवृष्टी सुरू झाले. त्यामुळे काही दिवस मासेमारी ठप्प राहिली. त्यानंतर पुन्हा गौरी गणपतीच्या काळात हवामान बिघडले आणि अनेक बोटी समुद्रात अडकल्या. पालघर जिल्ह्यातील वसई, अर्नाळा, नायगाव, खोचिवडे आणि उत्तन येथील अनेक बोटींनी वादळाच्या काळात डहाणू आणि गुजरातमधील बंदरात आश्रय घेतला. काही दिवसांनी मासेमारी पुन्हा सुरू झाली. मात्र नवरात्र सुरू होताच बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने पुन्हा अतिवृष्टी आणि वादळी हवामानामुळे मासेमारी कोलमडली. डिझेल, बर्फ, जाळी आणि साहित्यावर झालेला खर्च वाया गेला. मासेमारीत उत्पन्न कमी आणि खर्च जास्त झाल्याने पारंपरिक मच्छीमारांची परिस्थिती बिकट झाली आहे. त्याचबरोबर मासेमारीशी संबंधित अन्य व्यवसायांवर देखील परिणाम झालेला आहे. सरकारने मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिलेला नसताना शेतकऱ्यांप्रमाणेच मच्छीमारांचाही नुकसानीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाने तात्काळ सानुग्रह अनुदान जाहीर करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. The police news bureau, Mumbai.